नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. अनुदान जमा होण्यासाठी उरले फक्त 6 दिवस, परंतु वाढीव अनुदानासाठी काही ठिकाणी मागत आहे UDID card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, 25 सप्टेंबरच्या GR नुसार वाढीव अनुदान मिळणे, त्याचबरोबर जे काही रेग्युलर हप्ता मिळणे सुलभ झालेले आहे आणि ऑक्टोबरचा हप्ता वेळेनुसार आपल्या खात्यावर आता जमा होणार आहे. तर यासाठी मित्रांनो 6 दिवस आपल्याकडे बाकी आहे. तर या 6 दिवसामध्ये अनेक गोष्टी आपल्याला करणे गरजेचे आहे, तरच आपल्या खात्यावर हा रेग्युलर हप्ता जमा होणार आहे. त्याचबरोबर जे काही वाढीव अनुदान आहे ते सुद्धा जमा होणार आहे. तर मित्रांनो, रेग्युलर हप्ता जमा होण्यासाठी ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या अगोदर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या मागील 4 ते 5 महिन्याचे रेग्युलर हप्ते जर जमा होत असतील तर त्यांना कोणते डॉक्युमेंट देण्याची गरज नाही आणि त्यांच्या खात्यावर सहजपणे हा ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे 1500 रुपये तर तो जमा होणार आहे. परंतु अनेक लाभार्थी असे आहेत की ते वाढीव अनुदान मिळण्यासाठी आम्हाला काही डॉक्युमेंट जमा करावे लागेल का, तर या संदर्भात चौकशी करत आहे. तर मित्रांनो, हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते फक्त दिव्यांग बांधवांसाठी आहे, जे बांधव अपंग आहे तर त्यांच्यासाठी आहे. आणि ज्या दिव्यांग बांधवाकडे UDID card आहे, त्याचबरोबर डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे, तर अशाच दिव्यांग बांधवांना हे वाढीव अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे की एक जे आपले दिव्यांग बांधव आहे तर त्यांनी अगदी आपल्याला कॉमेंट्स करून कळवलेलं आहे की सर, आमच्या तालुक्यामध्ये दिव्यांग बांधवांना UDID card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट मागत आहे. तर मी त्यांना हेही विचारलं की कशासाठी मागत आहे, तर वाढीव अनुदान जर पाहिजे असेल तर तहसीलदाराकडून अशा प्रकारची सूचना आलेली आहे आणि आम्हाला तात्काळ UDID card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट जमा करावे लागणार आहे. तर मित्रांनो, होऊ शकतं की आता व्हेरिफिकेशन सुरू झालेलं आहे आणि लाभार्थी व्हेरिफिकेशनमध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांकडे UDID card आणि डिसॅबिलिटी कार्ड असेल त्याच लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, इतर तालुक्यामध्ये हे सगळे डॉक्युमेंट्स आता परत एकदा मागत आहे, परंतु आपल्याकडे अशा प्रकारचे डॉक्युमेंट मागत आहे किंवा नाही तर याची एकदा तहसीलमध्ये चौकशी करा, कारण होऊ शकते की अशा प्रकारची बातमी आपल्यापर्यंत आलेली नसेलही, त्यामुळे आपल्याला वाढीव अनुदान मिळताना समस्या निर्माण होऊ शकतात.
परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी अशा प्रकारचे अपडेट देतो की कोणत्या तालुक्यामध्ये नेमके कोणते डॉक्युमेंट मागितले जात आहे किंवा इतर गोष्टी कोणत्या चाललेल्या आहे, काही नवीन परिपत्रक आलं आहे का किंवा शासनाचे काही नवीन निर्णय आलेला आहे का, तर या संदर्भातील वेळोवेळी सगळी माहिती आपण देत असतो. त्यामुळे मित्रांनो आता 6 दिवस आपल्याकडे उरलेले आहे, त्यामुळे आपण या 6 दिवसामध्ये अजून काही चौकशी करू शकता. त्यासाठी तहसीलमध्ये जाऊ शकता किंवा संबंधित कर्मचाऱ्यांचा आपल्याकडे जर फोन असेल तर त्यांना फोनद्वारे सुद्धा आपण बोलू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता आणि विचारू शकता की आम्हाला वाढीव अनुदान मिळण्यासाठी काही डॉक्युमेंट जमा करावे लागणार आहेत किंवा नाही. कारण जर वेळेवर आपण जर हे डॉक्युमेंट जमा केले नाही तर थोड्या थोड्या कारणामुळे तहसीलचे कर्मचारी ऑनलाईन माहिती अपडेट करत असताना लाभार्थ्यांचे खाते गोठवून ठेवतात, त्यामुळे लाभार्थ्यांना हे वाढीव अनुदान मिळण्यासाठी अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर इतर निराधार बांधव आहेत तर त्यांचे सुद्धा आधार नंबर संदर्भातील खूप सारे प्रॉब्लेम आहे, त्यांनी सुद्धा या हप्त्यामध्ये म्हणजे या 6 दिवसामध्ये सगळे प्रॉब्लेम क्लिअर करा. बरेच जणांच्या नावामध्ये चुका आहे, आधार नंबर मोबाईल नंबर सोबत लिंक नाही, त्याचबरोबर बँक सोबत लिंक नाही, अशा सुद्धा अडचणी आहेत, त्या पूर्ण करा तरच आपल्याला हा ऑक्टोबरचा हप्ता मिळू शकणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आलेली होती आणि यासारखे महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला वेळोवेळी जाणून घ्यायचे असेल तर ज्यांनी अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.